कॉटन सिटी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जिल्ह्यात मागील आठवड्यात 2 ते 3 दमदार पावसाच्या हजेरीमुळे शेतकरी राजा कापसाच्या टोभणीच्या कामाला लागलाय. कॉटन सिटी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जिल्ह्यात मागील आठवड्यात 2 ते 3 दमदार पावसाच्या हजेरीमुळे शेतकरी राजा कापसाच्या टोभणीच्या कामाला लागलाय. आतापर्यंत जिल्ह्यात 30,000 हेक्टरवर खरीपाच्या पेरण्या उरकल्या. यामध्ये सर्वाधिक क्षेत्र कापसाचे आहे. ज्या ठिकाणी हा पाऊस बरसला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पेरणीच्या कामाला वेग आलाय. पाऊस पुढे बरसेलच या आशेने शेतकऱ्यांनी लागवड पेरणी केली आहे. हवामान खात्याने पुन्हा आठवड्यात पावसाचा अंदाज वर्तविण्यात आल्याने येत्या 15 दिवसात 100% लागवड पूर्ण होण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. जिल्ह्यात दरवर्षी 8.5 ते 9 लाख हेक्टरवर कपाशीची लागवड करण्यात येते.
होती, पाऊस चांगला झाला, लागवडीला तुम्ही सुरुवात करताय, काय सांगाल?
गेल्या 2-3 दिवसाच्या अगोदर चांगला मोठा पाऊस झाला, त्याच्यामुळं आम्ही कपाशीची लागवड चालू केलेली आहे. आज रोजी माझी कपाशीची लागवड 10 एकर कंप्लीट होत आहे आणि आणखी जर एखादा पाऊस जर चांगला आला तर येत्या 2-3 दिवसात मी सोयाबीनची पण लागवड चालू करणार आहे.
काय अपेक्षा आहे निसर्गाकडून यावर्षी?
निसर्गाकडून आमची एवढीच अपेक्षा आहे की गेल्या वर्षी जशी अतिवृष्टी झाली तशी व्हायला नको आणि वेळोवेळी पाऊस यायला पाहिजे आणि वेळोवेळी जर पाऊस आला तर आमच्या उत्पादन चांगलं होईल. म्हणजे पराटीचा मालाची वाढ, त्याच्यानंतर त्याला फुटवे फुटणे, हे ते सगळ्या गोष्टी चांगल्या होईल. वेळेतच पाऊस यावा अशीच अपेक्षा आहे आमची आमच्याकडं.
हां, थांब.
2 दिवस आधी चांगला दमदार पाऊस झाला, त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी अतिउत्साहाने कॉटन लागवडीच्या तयारीत कामाला सुरुवात केली. त्यामुळे आता आज आमचं आज रोजी जवळपास 8 एकर कपाशी लागवड पूर्ण होत आहे. अशा पद्धतीने आमची लागवड आता चालू केली.
काय अपेक्षा आहे निसर्गाकडून?
निसर्गाकडून एवढीच अपेक्षा आहे की गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यावर्षी निसर्गराजानं शेतकऱ्यांना चांगली साथ द्यावी, वेळेवर पाणी आला पाहिजे, चांगल्या पद्धतीनं त्याचं म्हणजे उत्पन्न निघालं पाहिजे, जेणेकरून त्याला मोड वगैरे यावं नाही, एवढीच अपेक्षा आहे. म्हणजे वेळोवेळी जर पाऊस आला तर शेतकरी चांगल्या पद्धतीनं त्याच्यातून म्हणजे उत्पन्न घेऊ शकेल.
किती लागवड केली तुम्ही कपाशी आणि सोयाबीनची?
सोयाबीनची लागवड व्हायची आहे. सोयाबीनसाठी अजून एखाद्या पाण्याची अपेक्षा आहे, परंतु कॉटन लागवड करण्याला हरकत नाही असा पाऊस आलेला आहे.
किती एकर लागवड केली?
8 एकर, म्हणजे आज 8 एकर पूर्ण होऊन जाते हा जर प्लॉट झाला तर.
काय नाव?
माझं नाव आहे संतोष वसंतराव ठाकरे, सावर, तालुका बाभुळगाव, जिल्हा यवतमाळ.